बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि एक नवीन अपडेट आता आलेली आहे की बाबा बाराव्या हप्त्याचं वितरण जून महिन्यामध्ये होणार होतं. पहिला आठवडा गेला, दुसरा आठवडा गेला, तिसरा आठवडा आणि चौथ्या आठवड्यामध्ये पण लाडक्या बहिणीचा बारावा हप्त्याचं काय झालं याच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचं लक्ष केंद्रित होतं आणि याची एक आता एक प्रतीक्षा संपली आहे. आणि आज एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे यांना लाडक्या बहीण योजना सुरू करून एक वर्ष झालेलं आहे आणि या याच वर्षी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एकोणतीस तारखेलाच त्या लाडक्या बहिणीचं वितरण व्हायला पाहिजे आणि आजच त्यांच्या अकाउंटला पैसे पडायला पाहिजे होते, पण काही कारणास्तव त्यांचे पैसे पाठवले नाही. पण तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला बारावा हप्ता तुम्हाला उद्यापासून उद्यापासून तुम्हाला येणार आहे. म्हणजे तुम्हाला तीस दहा तीस सहा दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला बारावा हप्ता तुम्हाला येणार आहे. आणि आता माननीय अजित पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार साहेबांनी त्यांच्या माहितीचं दिलेली आहे की बाबा उद्यापासून लाडक्या बहिणी योजनेचे सर्व काही पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला पाहिजे, जे की डीबीटीच्या माध्यमातून आणि त्यांच्या जे काही अकाउंट आहे त्यांचे लिंक आहे, आधार लिंक आहे, तिकडंच त्यांच्या अकाउंटला पैसे जायला पाहिजे. आणि त्यांनी छत्तीस हजार कोटी रुपयाचा उद्या त्यांचं वितरण होणार आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि सर्व लाडक्या बहिणीचं एक आज एक वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या एका वर्षाच्या आधारला शिवाय आजच्या डेटमध्येच वितरण व्हायला पाहिजे होतं, पण कारणास्तव झाले नाही. आणि तुम्हाला उद्यापासून तुमच्या अकाउंटला तुम्हाला दीड हजार रुपये महिन्याला जी रक्कम येणार होती, वाढीव कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये वितरण केलेलं नाही आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये जी आर वगैरे आले नाही. फक्त तुम्हाला दीड हजार रुपये तुम्हाला बारावा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात उद्यापासून होणार आहे.